सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आज मखमलाबाद परिसरात महिलांच्या सौंदर्य विश्वात एक नवा अध्याय सुरू झालाय. Blush and Glow International Makeup Academy Salon आणि Nisha Makeover Bridal and Nail Makeup या सुसज्ज शाखेचा भव्य शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडलाय. मैत्री हाईट्स अपार्टमेंट, तांबेमळा, चंद्रकांत गॅस गोडाऊनजवळ या ठिकाणी झालेल्या या उद्घाटन सोहळ्याचे उद्घाटन इंटरनॅशनल मेकअप आर्टिस्ट सुनीता दौंड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रसिद्ध मेकअप आर्टिस्ट निशा वाघ आणि वाघ परिवार उपस्थित होता. आजच्या काळात ब्युटी सलून हे फक्त सौंदर्य संवर्धनाचं केंद्र नाही, तर आत्मविश्वास आणि व्यक्तिमत्व घडवण्याचे स्थान बनलंय. महिलांच्या वाढत्या सौंदर्य जागरूकतेला लक्षात घेऊन निशा वाघ यांनी आधुनिक सुविधा असलेली ही पहिलीच शाखा सुरू केली आहे.
माझं नाव निशा वाघ आहे. मी इथं मखमलाबाद रोड, तांबेमळा, लीलावती हॉस्पिटलच्या आतमध्ये ना एक international makeup salon and academy. त्याच्यामध्ये आपल्याकडे हेअर, स्किन, मेकअप, नेल्स सगळं सर्व्हिसेस पण आहे आणि आपण शिकवलं पण जातं. या माझ्या गुरु आहे मॅडम सुनीता दौंड मॅम. त्यांच्याकडे माझं सगळं मेकअप, हेअर, स्किनचं क्लासेस झालेले आहे. तर आपल्याकडे दिवाळीचे पण ऑफर आहे. तुम्ही नक्की एकदा माझ्या अकॅडमीला व्हिजिट करा. Thank you so much.
या सलूनमध्ये महिलांसाठी hair, skin, nail art, makeup, spa, mehndi, sari draping, botox, nanoplasty, hydra facial अशा सर्व प्रकारच्या सेवा उपलब्ध आहेत. तसेच बेसिक ते ॲडव्हान्स लेवलपर्यंत प्रोफेशनल मेकअप कोर्सेसही देण्यात येणार आहेत. कार्यक्रमात आशाताई मुर्तडक, सपना बुटे, shivsena विद्यार्थी जिल्हाप्रमुख किरण फडोळ, डी फिटनेसचे संचालक संदीप देशमुख यांच्यासह वाघ परिवार आणि परिसरातील महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या.
नमस्कार, मी सुनीता दौंड. आज माझी खूप लाडकी अशी स्टुडंट निशा, तर तिच्या सलोनचं ओपनिंग होतं आणि इथे अतिशय प्रमाणात, जास्त प्रमाणात खूप संख्येने उपस्थित होते आणि इतक्या मान्यवरांच्या हस्ते त्यांना इथे उद्घाटन झालंय आणि खूप संख्या असल्यामुळे तिथे गर्दी पण भरपूर होती आणि सुंदर असं ब्लश आणि ग्लो हे सलोन तिचं तांबेमळा या ठिकाणी ओपनिंग झालेलं आहे. तर तुम्ही पण तिच्या ह्या इंटरनॅशनल अकॅडमी इथे नवीनच मला वाटतं ह्या एरियात ही प्रथमच ही अकॅडमी होते आणि ज्यांना कोणाला जरी इथे यायचं असेल, ॲडमिशन घ्यायचं असेल तर नक्कीच घ्या. तिच्या सर्व्हिसेस पण ती आता दीपावलीच्या छान छान ऑफर टाकणार आहे, त्या ऑफरचा पण लाभ घ्या.
कारण ह्या एरियामध्ये मला वाटतं पहिल्यांदाच असं सुंदर असं सलोन आणि अकॅडमी होते. आणि त्याशिवाय इथे आज जी संख्या होते, मला वाटतं 500 ते 600 लोक इथे आज ओपनिंगला होते आणि जे ओपनिंग अतिशय सुंदर प्रमाणे झालेलं आहे आणि मला वाटतं की तुम्ही सुद्धा या गोष्टीचा आनंद घ्या. Thank you so much.
महिलांसाठी आत्मविश्वास आणि सौंदर्याचं हे नवं ठिकाण Blush and Glow International Makeup Academy Salon Makhmalabad परिसरात सौंदर्य विश्वाला एक नवा ओळख देणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.